पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटील दिसले आहेत काळ्या ड्रेसमध्ये. काळी वस्त्र परिधान करून ते एका सार्वजनिक कार्यक्रमासाठी गेलेले असताना त्यांचे फोटोज व्हायरल झालेले आहेत. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे सध्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रभर चर्चेत आहेत. मंडळी, हा त्यांचा पेहराव जर का आपण पाहिला तर तो पूर्ण काळ्या रंगातील त्यांचा ड्रेस आणि त्यावरती भगवी शॉल अशा पद्धतीचा आजचा त्यांचा पेहराव आहे. याआधी आपण त्यांना व्हाईट कपड्यांमध्ये पाहिलेलं आहे, पांढऱ्या कपड्यांमध्ये पाहिलेलं आहे. पांढऱ्या कपड्यांमध्ये भगवी शाल घेऊन ते आपल्याला असंख्य वेळा दिसलेत, परंतु आज पहिल्यांदा ते काळा शर्ट, काळी पॅन्ट आणि त्यावरती भगव्या कलरचा रुमाल अशा पद्धतीनं बघायला मिळालं. मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत. ही दृश्य आहेत एका गावामधली, ज्या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या सप्ताहाच्या आयोजनाच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील हे त्या ठिकाणी पोहोचलेले होते. त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं होतं आणि त्या दरम्यान ते देवी देवतांचे आशीर्वाद घेताना, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतानाची दृश्य आपल्याला दिसतात. ही ती ड्रोनची दृश्य आहेत. यामध्ये आपण बघू शकतो की मनोज जरांगे यांच्या गाड्यांचा ताफा आहे, बाजूला JCB आणि क्रेन लावलेला आहे. त्या क्रेनवरती काही बॅनर्स ठेवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एका सप्ताहामधील ही दृश्य आहेत. सप्ताहाच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे गेलेले असताना नागरिकांच्याकडनं त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर माता भगिनींच्याकडनं पुष्पवृष्टी देखील त्यांच्यावरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण या दृश्यात बघू शकतो की छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अभिवादन मनोज जरांगे पाटील करतायत आणि या दृश्यांमधनं मराठा समाजातील बांधव, भगिनी, माता या त्यांचं औक्षण करताना आपल्याला दिसतात. विविध ठिकाणच्या मंदिरांमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटील हे देवी देवतांचं दर्शन घेताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर गावातील ही दृश्य आहेत, ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली ही दृश्य आहेत आणि या दृश्यांमधनं आपल्याला स्पष्टपणे दिसू शकतं की किती उत्स्फूर्त पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत, सन्मान, सत्कार हा आता गावागावामधनं केला जातो आहे. मंडळी, अशी मोठाली फुलांची हारं, त्यात काळ्या वस्त्रांमध्ये, काळ्या ड्रेसमध्ये सध्या मनोज जरांगे पाटील हे दिसतात. हा प्रथमच त्यांचा लुक आहे, हा पहिलाच त्यांचा लुक आहे जो काळ्या ड्रेसमध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे.
तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे गेल्या कित्येक वर्षांपासून मराठा आंदोलनाची धग तेवत ठेवून आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने आता संपूर्ण maharashtra ढवळून निघालेला आहे. मराठा समाजामध्ये एक चेतना निर्माण झालेली आहे, नवीन ऊर्जा निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली आहे, सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी ते आता प्रयत्नशील आहेत. maharashtra शासन तसेच सरकारकडनं 10% आरक्षण हे देण्यात आलेलं आहे. मात्र ते 10% आरक्षण टिकेल की नाही याबाबत साशंकता असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळे आम्ही OBCमध्ये आहोत, आम्ही कुणबी आहोत, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि आमच्या कुणबींच्या नोंदींच्या आधारे आम्हाला देखील OBCमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं आणि आम्हालाही कुणबी दाखले देण्यात यावे, अशा पद्धतीची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी सातत्याने लावून धरलेली आहे. त्यावरून संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला निदर्शनं बघायला मिळाली, सरकारवरचा रोष बघायला मिळाला आणि आता आगामी निवडणुकांमध्ये मराठा समाजाच्या वतीने पुढाऱ्यांना, नेत्यांना हे जाब विचारले जात आहेत की तुम्ही इतकी वर्ष सभागृहात होतात, मराठा समाजाच्या आरक्षण मुद्द्यासाठी तुम्ही काय केलं? तर या पद्धतीचं आता वातावरण सगळीकडे बघायला मिळत आहे. त्यात मनोज जरांगे पाटील यांचा हा काळ्या रंगाच्या ड्रेसचा फोटोज, हे फोटोज सध्या खूपच चर्चेले जात आहेत. सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात या फोटोंना शेअर्स, लाईक्स, कमेंट्स मिळतात आणि तेच फोटो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. मंडळी, हे फोटोज तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर हा व्हिडिओ शेअर जरूर करा आणि या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. मनोज जरांगे पाटील तसेच त्यांचे सहकारी आपल्याला या सगळ्या फोटो व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत.